गुंतवणुकीच्या नावाखाली 76 लाखाची लूट करणाऱ्यावर ॲडव्होकेट शुभम साके मार्फत गुन्हा दाखल करत तक्रारदारास दिलासा मिळाला असून Ahmednagar जिल्हा कोर्टानं गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. तर जाणून घेऊया नेमकं काय प्रकरण आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शुभम रमेशराव साके पाटील, Ahmednagar जिल्हा न्यायालय. दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी आमच्याकडे दोन इसम नामे RJ Sasane व HD Tawale हे आले. यांनी सांगितलेल्या माहितीनुसार ससाने यांच्याकडून 46 लाख रुपये व तवले यांच्याकडून 30 लाख रुपये असे शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करण्याच्या आमिष दाखवून एक इन्व्हेस्टिंग वर्ल्ड, ज्याचे प्रोप्रायटर होते निकेश सुरेश शिंदे, पिंपळे सौदागर, पुणे, यांनी डॉक्युमेंट एक्झिक्यूट करून घेतले. म्हणजे त्यांनी समजुतीचे करारनामे केले आणि त्यांच्याकडनं ती गुंतवणूक स्वीकारली. मात्र त्याच्यानंतर 6 महिन्यामध्येच त्याच्यावरती जो ठरलेला परतावा होता तो परतावा काही त्यांनी तवले आणि ससाने या दोन इसमास देण्याचं बंद केलं. तेव्हापासून हे लोक त्यांच्याकडे परताव्यासाठीची मागणी करत होते, पण त्यांनी कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद दिला नाही. 20 फेब्रुवारीला ते माझ्याकडे आल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशन अप्रोच केले. सदरील कागदपत्र पाहिले असता त्यांना मी पोलीस अधीक्षक साहेब यांच्याकडे तक्रार देण्यासाठी सांगितले. सदरची तक्रार दिल्यानंतर एक 10-15 दिवस त्यांना कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे CRPC कलम 156(3) प्रमाणे आम्ही मेहरबान जिल्हा न्यायाधीश साहेब यांच्याकडे MPIDचा स्पेशल चार्ज आहे श्री MS लोणे साहेब यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला. क्रिमिनल MS 66/2024 व क्रिमिनल MS 67/2024 अशी दोन प्रकरणे त्यांच्यासमोर दाखल झाली. 2 मार्च 2024 रोजी दाखल झालेल्या प्रकरणांची सुनवाई 30 एप्रिल 2024 रोजी निकाल देण्यात आला. त्यामध्ये मेहरबान कोर्टाने आमचा आर्ग्युमेंट ऐकल्यानंतर त्यांना त्यामध्ये तथ्य जाणवल्या कारणाने गुन्हा रजिस्टर नंबर 466 व 467 2024 अन्वये भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन यांना गुन्हा नोंदवून घेण्यासाठी आदेश केले. तर यामध्ये मला जनतेला एकच सांगायचं आहे की आयुष्यभर तुम्ही कष्ट करून कमवलेले पैसे दाम दुप्पट दाम तिप्पट या गोष्टी करण्याचा आमिष तुम्हाला दाखवून काही लोक तुमच्याकडनं लुबाडतात, ते कृपा करून होऊ देऊ नका. गुंतवणूक करण्यासाठी शासकीय मान्यता प्राप्त असलेल्या संस्थांमध्येच तुमचे पैसे गुंतवा, ही माझी नम्र विनंती राहील. कारण प्रत्येक वेळेस तुम्हाला कुणीतरी व्यवस्थित मार्ग दाखवेल व तुम्हाला तुमचे पैसे परत मिळवून देण्याकामी कोर्टाचा दरवाजा ठोठावता येईल असं होऊ शकत नाही. म्हणून मुळात तुम्ही गुंतवणूक करतानाच व्यवस्थित काळजी घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.
जय MAHARASHTRA. मी ॲडव्होकेट स्वप्नील किशोर माळवे, MAHARASHTRA नवनिर्माण सेना जनहित आणि विधी पुणे जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतोय. नगर जिल्ह्यामध्ये घडलेल्या घटनेच्या संदर्भामध्ये आमचे MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचे विधी पक्षाचं कार्यात काम करणारे ॲडव्होकेट साके साहेब यांनी माझ्याकडे तक्रार सांगितली की बाबा अशा अशा प्रकारचा फ्रॉड झालेला आहे आणि त्या संदर्भामध्ये पोलीस स्टेशन आणि पोलीस अधीक्षक साहेब या संदर्भामध्ये कुठलीही भूमिका घेत नाही.
त्याबाबत सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आणि त्यांच्या विचारांनी प्रेरित झालेली जनहित विधी यांचे MAHARASHTRA प्रदेश अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट किशोरभाऊ शिंदे आणि पक्षाचे सरचिटणीस अरुण भाऊ लंबगोळ यांचं मार्गदर्शन घेतल्यानंतर त्यांच्या विचारांनी आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नगर शहरामध्ये साके साहेबांना ज्या ज्या गोष्टींची कमतरता आम्हाला भासेल त्या त्या गोष्टी आम्ही पुरवायचा प्रयत्न केला. तदनंतर ॲडव्होकेट साके साहेबांनी सदरचे तक्रारदार त्यांची तक्रार घेत नाही म्हणून मेहरबान कोर्टामध्ये एक दावा दाखल केला आणि त्या दाव्याच्या अनुषंगानं गेल्या 2 दिवसापूर्वी मेहरबान कोर्टाने त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला. तसं पाहिलं तर पोलीस स्टेशन आणि पोलीस अधीक्षकांनी याच्यावरती अत्यंत गांभीर्यपूर्वक विचार करून सदरचा गुन्हा दाखल करणं बंधनकारक होतं, परंतु सन्माननीय आमचे परममित्र साके साहेब यांनी स्वतःच्या खिशातला पैसा घालून आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन की जनहित आणि विधी याच्यामधून नागरिकांना कशा पद्धतीने आपल्याला मदत करता येईल त्या मदतीच्या भावनेने तन मन धनानं प्रयत्न करून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल मी साके साहेबांचं मनपूर्वक आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये असंच जनहितार्थ काम तुमच्याकडनं व्हावं ही अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. त्याचबरोबर आपण NTV न्यूजच्या माध्यमातून याची दखल घेतली त्याबद्दलही आपले आभार व्यक्त करतो. जय MAHARASHTRA.